हॅलो, हां, बर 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 चालतंय. इलेक्शन आलंय होय? हां, बर बर बर. गेल्या वर्षी तरी ते एक दोन मतावून पडलं, आता तरी जरा हे करा, भक्कम पाया करा, नाही तर नुसत्या कोंबड्याने ही दारू पिऊनच नुसतं हे नका करू आमचं. चेले बी नीट सांभाळा तुम्ही. हा हा, कोंबड्या झोबड्या खर्च काय खर्चाचं तुम्ही काळजीच करू नका. दोन एकर गेलं तरी चालतंय, पण हित नाही अजिबात, काळजीच करू नका तुम्ही. चालतंय चालतंय, हा हा हा, चालतंय, हा हा.
राम राम सरपंच.
राम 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 राम.
कुणाच फोन होता? काय चाललंय?
हे चेले गावात नाही.
काय म्हणतात?
हे आता इलेक्शन म्हणतात उभं राहायचं कसं काय?
नाही, इलेक्शन आलंय जवळ, वातावरण बी तुमच्या बाजूने. गेल्या वेळेस थोड्या होऊन गेला राव तुम्ही, लावा जोर ह्या वेळेस.
हा, काय दोन मतावून गेलो, तुम्ही जोर लावायचा, आता आम्ही जोर लावायचा, आम्ही काय बाकीच्या ह्याला काय ही काय दावा.
नाही, लोक घेतात नावं तुमची. म्हणजे मागच्या मग मागच्या मागच्या पाच वर्षापूर्वीचं काम आणि आत्ताचं लई क- कामात फरक झालाय राव.
हा, मग ह्याला नाही आम्ही कमी पडत, पण तुम्ही बाकीचं सांभाळायला पाहिजे ना चॅलेंजनी. आहे पण
लोकांना आत्ताशी कळाले.
चेले लोकांनी बागच्या आहे ना, यांनी सांभाळायचं, जरा सपोर्ट द्यायचा.
हां, नाही ह्या वेळेस नाही, ह्या वेळेस होईन होईन काहीतरी होणार, शंभर टक्के होईन.
किती दोन मतांनी पडलोय आपण फक्त खाली. हा हा, तेच ना मग, दोन मतांनी फक्त खाली झालं.
नाही होईन.
काय नाही काय नाही, ते इलेक्शनला काय उभा राहू नका. मा- मागच्या वेळेला पण जमीन घालवली, आता काय राहिली तेवढी घालवायची का काय तुम्हाला? दरच वेळेला उभा राहता पडता, उभा राहता पडता, काय उपयोग आहे यांचा?
नाही नाही, ह्या वेळेस लोक नाव घेतात.
अहो पण
काय नाही काय नाही, सगळी जमीन घालून टाकीन बाबा यो आणि बसन मग
ऐका,
नाही, ह्यांची कामं कामं बघतात लोक.
टाळ्या वाजवीत.
एक एक बार आपण राहू.
काय नाही काय नाही. नाही, मी ऐकणारच नाही. नाही, उभाच राहायचं नाही.
एवढ्या वेळ बघा, शेवट शेवट बघा, शेवट चान्स एवढा बघा.
नाही नाही, उभाच राहायचं नाही. ती जमीन गेली सारी. ज- उ- उभं राहायचंय ना तर एक रुपया मी देणार नाही आणि एक रुपया खर्च करू देणार नाही.
नाही होय.
नाही नाही, काम बोलू नाही तर तिकडं पैसा बोलू.
यांचं काम बोलतंय लोक. आता फरक पाच वर्षात काहीच काम नाही झाली या.
अरे काय तुमचं काय डोकं बिघडले काय?
जमीन किती गेली जमीन?
गा नाही नाही, कार्यकर्ता घरातला, मी गावाचा कार्यकर्ता आणि मला सांगता होय तुम्ही काय देणार नाही, म्हणजे कसं काय, हे कसं काय?
मागच्या पाच वर्षापूर्वी लई कामं झाली.
अहो, गावाचा कार्यकर्ता आहे पण घरात तर मीच बघन ना आता.
हा,
सगळ्या जमीन तर तुम्ही घालवली होती तेवढी घालवली ना, आता काय हाय तेवढी घालवायची का?
म्हणजे तुम्हाला नाही नाही
हा, एवढी दहा पंधरा एकर जमीन घालवली, आता काही परत घालवायची उरलेली?
तुम्ही राहता का उभा? नाही तर तुम्ही राहा.
हा,
मला मला संन्यास घ्यायला पाहिजे का तुमच्या मनाने, असं आहे का तुमचं?
तुम्ही संन्यास लय बाऱ्या बघितलंय. तुम्ही संन्यास संन्यास करता ना, लय वेळा बघितलंय.
हा,
आता काही तुम्ही संन्यास घ्या नाही तर काय घ्या, लेकरांना काही ठेवायचंय का नाही काही? का नुसतंच उभा राहायचं?
बर बर, संन्यास
त्या पार्टी त्या पार्टीचे बी सदस्य बोलतात की ह्या वेळेस जर हे उभा राहिले तर फरकच पडल.
काही नाही काही नाही बोलत्यात. उभा राहिलं ना ती जमीन जाती. पोरां लेकरा बाळांना काही ठेवायचं का नाही? हे नुसते फुगीर पुढारीच्या मागे हे पुढारी ते पुढारी करू करू चाललंय.
नाही नाही नाही, एवढी वेळेस राहू द्या उभा.
नाही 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 नाही, ते संन्यास घेऊ नाही तर तिकडं काय करू.
नाही, काही करा पण राहा.
त्यांना संन्यास वाटतंय ना, मी लखन गावातले माणसं चल सांगा काय बी.
अरे लय बऱ्या म्हणलेत आता हे.
मी आता डायरेक्ट संन्यास म्हणजे संन्यासच घेतो डायरेक्ट.
लय बऱ्या म्हणलेत, लय बऱ्या
एवढे बरं ऐका.
नाही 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 तू मग ते संन्यास घ्यायचा, संन्यासच घेतो.
घेत नाही ते.
दाख गाव भेटतोय मला आणि तू सांगते वय संन्यासाचं मला.
होय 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 लय बघितलंय, जा
हा
हो सरपंच, काय ताईचं मनाव घेताय, नका तसं करू मोकार काही.
जा.
अरे काय म्हणावं घेऊ नको, बायकोचं ऐकायचं म्हणजे काय जो काही काय संन्यास म्हणजे तिला संन्यासच घेऊन दाखवतो, मग कळेल संन्यास काय ते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कोण आले बाई?
महाराज आहे बाई.
महाराज आहे.
हो,
कुठून आला?
गाणगापुराव.
गाणगापूर.
हो,
मग
पाणी बिणी मिळेल का जरा?
पाणी पाहिजे?
हो
बर,
बाई, स्वभावाने मस्त सुंदर आहे तू, स्वभाव चांगला आहे तुझा,
काय करावं असून मस्त. धरा पाणी धरा,
स्वभाव चांगला आहे बाई तुझा.
असून काही उपयोग नाही.
नाही
हम्म, हम्म.
तू जरा नाराज दिसतीस, तुझ्या कपाळावर दिसतंय मला.
हा नाराजच असते.
हा नाराज आहे जरा तू, बस खाली. ओम नमः शिवाय. तुझा हात बघू बरं. अरे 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 बाई,
हा
तू मागच्या दोन महिन्यात लय भांडत होती नवऱ्या बरं.
तुम्हाला कसं माहीत बरं?
हा
तुम्हाला एवढं कसं कळतं?
सांगतोय तुला, मला दिसतंय तुझ्या ह्याच्यावर हातावर बिताव.
हा तुम्हाला एवढं कळतं?
मग
अगं भैया, भांडणं तर होतेच, पण आता काय करावं, गेले ते इथून घर सोडून.
हाताव तुझ्या नवरा तुझ्या इथं घरी नाही, तुला पोरं आहेत दोन आहे खरं.
नाही. हो हो
इथून मागं प्रपंच चांगला होता बाई, होता का नाही?
चांगला होता होता होता.
हा आता तुझा नवरा ह्या ह्याच्या पिरियडमध्ये गेलाय बघ, इलेक्शन लागलं तुमच्या गावचं आहे का नाही?
हा हो हो. ते काय बघा, दर इलेक्शनला ते चार पाच एकर चार पाच एकर चार पाच एकर अशी करून त्यांनी लई जमीन विकली.
त्याला हां
मग मी त्यांना भांडले. मग ह्या वेळेला ते म्हणले मी उभा राहतो, मी म्हणलं उभा.
ऐक बाई, हे थोडं त्याला बी नाद आहे, हे खरं आहे.
हां हं.
तो बी थोडंसं हे करायला पाहिजे होतं त्याला, असं नाही म्हणायला पाहिजेत म्हणजे.
काय बाबा काय समजून घेता, सगळी जमीन विकून टाकल्यावर काय आपण नुसतं टाळ्या वाजवत फिरा बसायचं का?
हां अगं ही जमीन विकायचं नाही, पण ते निवडून जर आला असता आणि त्याने दहा एकर घेतली असते तर तू काय म्हणली असती?
हं. काय म्हणले असते बाई आता, काय आता डोकंच नाही चालत माझं, पण आता ते सहा महिने झाले घरीच नाही.
काय म्हणली असते तू? हां घरी नाही. तुझं सगळं चांगलं आहे, नवरा चांगला आहे, पोरं चांगले आहेत, क्षेत्र चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. बरं त्याला आणायचं म्हणते का मग माघारी?
हा म्हणलं त्या काय करावं लागेल आणायचं.
त्याला आणायला आणू आणू, थांब जरा.
बरं आणायचं म्हणते बाई.
हा
बर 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 थांब, तुला ये देतो.
द्या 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 बाबा, तुम्हाला काय देता येईल ना ते द्या, पण घरी आले पाहिजे असं करा, नाहीतर मग तुम्ही नुसतं
येईन बाई. आणि तो त्याला घरी तू तुला काय करायचे, तुझ्या दारात चार दिवसाच्या आत हजार राहायला पाहिजे. चार दिवसात तुझा नवरा चार दिवसात तुझ्या घरी येईन बघ.
आता ह्याचं काय करायचं पण?
ही लिंबू इकडे एक टाक आणि घरामागं एक टाक.
हम्म हम्म बर बर
चार दिवसाच्या आत तुझा नवरा तुझ्या घरी येणार.
चालन चालन.
चालतंय बाई.
हम्म
तो चहा नाहीच केला, काय नाही केलं, काय नाही, दक्षिणा नाही दिली, काय नाही.
चहा द्यायचा काय?
हा आता महाराज असे जायचे म्हणजे थोडंसं बघ तुझ्या बुद्धीला कसं वाटेल तसं येतो मग आता काय.
चहा दक्षिणा द्यायचा.
हं?
तुम्ही परत या मग दे, मग तुम्हाला दक्षिणा देते.
हा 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 बर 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 चालतंय बाई. बालके चालतंय चालतंय. आयला बायकोला बरोबर फसवलंय आता बरं का.
अयो, तिथं सरपंच दिसतंय, सांगतो जाऊन ताईला आता. ताई बाहेर या, बाहेर या.
काय?
सरपंच सहा महिने झाले म, गेले ना, फरार झाले ना, ते काय थेर करता, लय मोठं थेर झालं केले त्याने.
हा कुठं?
बघा बघा, चला
चला चला चला. कुठं रे?
चला ना, धावतो. चला चला, दांडकं घ्या, दांडकं. दांडक्याशिवाय नाही काम होणार त्याचं.
नाही.
बघा बघा बघा, ह्या सरपंचाचा नखरा बघितला का?
आय लगा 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 ह्यांना कसं काय काय अरे लगा लगा लगा.
बघितला का?
ए हाण नका लगा, हाणू नका, ए हाणू नका, हाणू नका. मारू नको, मारू नको बालिके, मारू नको, मारू नको बालिके, मारू नको, मारू नको, मारू नको बालिके.